ताराराणींची समाधी ही उपेक्षित आहे आणि Satara च्या संगम माहुलीमध्ये ताराराणींची ही समाधी आहे. ताराराणींच्या समाधीकडे सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष झालंय आणि झी 24 तासनं त्यासाठी आणखी एक मोहीम आता उभी केलेली आहे आणि आता ही मोहीम आहे ताराराणींच्या या समाधी स्थळासंदर्भातली. ताराराणींची ही समाधी आहे आणि या ठिकाणी छत्रपती राजाराम यांच्या पत्नी हंबीरराव मोहितेंच्या Tararani या कन्या स्वराज्य संकटात असताना मराठ्यांचं नेतृत्व ज्यांनी केलं, औरंगजेबाच्या आक्रमणाचा नेटानं ज्यांनी सामना केला, अशा या ताराराणींचं हे स्मृतिस्थळ आहे आणि ते कसं उपेक्षित आहे या संदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. ताराराणींची समाधी उपेक्षित आहे. Satara तल्या संगम माहुली इथं ताराराणींची ही समाधी आहे आणि या समाधीकडे सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. झी 24 तासने यासाठी ही आणखी एक मोहीम आता उघडली आहे. ते Tararani छत्रपती राजारामांच्या पत्नी होत्या. आपण एकदा पाहूया ही सगळी ओळख. Tararani छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी होत. हंबीरराव मोहितेंच्या Tararani या कन्या होत्या. स्वराज्य संकटात असताना मराठ्यांचं नेतृत्व महाराणी Tararani यांनी केलेलं. औरंगजेबाच्या आक्रमणाचा नेटानं त्यांनी सामना केला. अत्यंत धीराच्या आणि अत्यंत पराक्रमी अशा Tararani आणि त्यांचा हा इतिहास आपण पाहतोय. 10 डिसेंबर 1761 मध्ये Satara मध्ये त्यांचं निर्माण झालं. संगम माहुलीवर Tararani यांची ही समाधी आहे आणि ही समाधी आता उपेक्षित आहे. सरकारचं याकडे लक्ष नाहीये. ज्यावेळी राज्य संकटात होतं तेव्हा नेटानं लढलेल्या, धीरानं लढलेल्या महाराणी Tararani मात्र त्यांची समाधी उपेक्षित आहे आणि म्हणून झी 24 तासनं आता ही नवीन मोहीम सुरू केलेली आहे आणि आमचे प्रतिनिधी तुषार तपासे या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी, आणखी तपशील देण्यासाठी आपल्याबरोबर जोडले गेलेत थेट Satara मधून. तुषार, आपण ही महत्त्वाची बातमी झी 24 तासच्या प्रेक्षकांना दाखवतोय. Tararani छत्रपती राजाराम यांच्या पत्नी होत्या. संपूर्ण Maharashtra ला खरं तर हा इतिहास माहिती अत्यंत जाज्वल्य असं खरं तर त्यांची ही कारकीर्द होती. मात्र त्यांची समाधी उपेक्षित आहे, सरकारचं याकडे दुर्लक्ष आहे आणि म्हणून झी 24 तासनं ही मोहीम आता सुरू केलेली आहे.
नक्कीच ही समाधी जी आहे ताराराणींची ती खरंच उपेक्षित आहे आणि अनेक वर्षांपासून उपेक्षित आहे. मी तुम्हाला ते ठिकाण दाखवतो ज्या ठिकाणी ही समाधी होती. हीच ती समाधीचं ठिकाण आहे ज्या ठिकाणी त्यांची समाधी होती.
हे संगम माहुली जे कृष्णा आणि वेण्णा नदीचं जे पात्र आहे किंवा ज्या ठिकाणी संगम होतो त्या घाटावर असणारी ही समाधीचं ठिकाण आहे. आणि या समाधीच्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथं मोठ्या प्रमाणात उत्खनन करण्यात आलं. खरं तर त्याचा जीर्णोद्धार करण्यात येणार होता एका प्रतिष्ठानच्या वतीनं, पण त्यानंतरनं पुढे काय झालं हे काहीच समजत नाहीये. राज्य शासनानं सुद्धा याकडे खरं तर दुर्लक्ष केलंय आणि खरं प्रचंड प्रमाणात यामुळं इथल्या ग्रामस्थांमध्ये पण नाराजी आहे, कारण अनेक वर्षांपासून ह्या समाधीकडे दुर्लक्ष होतंय. काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, हे उत्खनन झालं या ठिकाणी, समाधी मात्र पुढे होऊ शकली नाही, काय सांगाल याच्याबद्दल?
नमस्कार, मी प्रकाश माने, संगम माहुली ग्रामपंचायत सदस्य. 4 वर्षापूर्वी इथे एक जीर्णोद्धारसाठी छत्रपती महाराणी ताराबाई आणि छत्रपती महाराणी येसुबाई या समाधीचं जीर्णोद्धारसाठी हे उत्खनन करून या समाधी ऑलरेडी महाराणी ताराबाईंची समाधी एक त्यावेळेस होती, त्याची समाधी असल्यामुळे तिथं दर्शनाला येत होती लोक, भाविक कोल्हापूर, Satara इकडचे जे मानणारे वर्ग होते ते सगळे दर्शन घेत होते. पण त्या समाधीचं जीर्णोद्धारासाठी एक 4 वर्षापूर्वी जे उत्खनन केलं त्यानंतर ती समाधी इथून गावाच्या बाहेर एक समाधी इथं नेऊन ठेवलेले आहेत, पण ते कुणाला दिसत नाहीत. आणि हेतून तसं ते 4 वर्ष झालं कुणीही लक्ष दिलं नाही. नुसतं जीर्णोद्धारच्या नावाखाली इथं बोर्ड लावले, बॅनर लावले, उद्घाटन केले, कार्यक्रम झाले, पण 4 वर्ष झालं आज तागा त्या समाधीचं ना सरकारनं लक्ष दिले ना कुठल्या लोकांनी ना प्रतिष्ठाननं कुणी लक्ष दिलं नाही. तरी आम्ही ग्रामस्थ
हे कुठलं प्रतिष्ठान होतं आणि त्यांनी म्हणजे काय नेमकं लोकांना आव्हान करून पैसे गोळा केले होते?
ते महाजन म्हणून एक व्यक्ती होता, ते प्रतिष्ठान म्हणून होतं एक ह्यांच्या माध्यमातून त्यांनी ते जीर्णोद्धारच्या नावाखाली त्यांनी बॅनर लावून त्याचं पैसे म्हणजे त्यांनी ते उकळ हे केलं होतं, पण जीर्णोद्धार फक्त त्यांनी मातीच काढून घेतली, बाकी काही केलं नाही.
केलं. तुम्ही काय सांगाल, तुमचं काय म्हणणं आहे? हे खरं तर या ठिकाणी एवढ्या पराक्रमी महाराणीची समाधी होती, मात्र ती आता दुर्लक्षित आहे, हे ठिकाण सुद्धा दुर्लक्षित आहे, काय सांगाल?
नक्कीच, खरं तर Satara शहरापासून पूर्वेला असणारं अवघ्या 4 किलोमीटर अंतरावरचं गाव आहे संगम माहुली. म्हणजे किती ऐतिहासिक दृष्ट्या संपन्न आहे ते आपल्या या ठिकाणी आल्यावरती पाहायला मिळतं. या गावामध्ये एक भरगच्च वारसा मोठा आहे, मात्र अवघ्या शहराच्या लागून असणारं हे गाव आणि गावामध्ये असणारी ही समाधी दुर्लक्षित राहते, हेच आपलं खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. हे नक्की राजकीय नेत्यांचं हे अपयश आहे की ग्रामस्थांचं, हे आपण नक्कीच लोकांनी ठरवलं पाहिजे. कारण की एवढं मोठं दुर्लक्ष होतंय हे देखील आम्हाला गावकरी म्हणून खंत वाटते. खरं तर गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये या ताराबाईंच्या समाधीला गाव पातळीवरती जीर्णोद्धार करण्याचं काम केलेलं होतं, त्याला डागडुजी करण्याचं काम केलेलं होतं. मात्र काही लोकांनी पुढाकार घेऊन जे काही काम घेण्याचं एक श्रेय घेण्याचा युक्तिवाद केलेला होता, मात्र त्यांच्या माध्यमातून आम्हाला काम होईल अशी आशा खूप मोठी आम्ही ठेवलेली होती. मात्र त्यांनी त्या समाधीचं जे आहे ते परिस्थिती एक वेगळ्या प्रकारे नेऊन त्या ठिकाणी उत्खनन केलं, मोठ्या प्रमाणावरती उत्खनन केलं, मात्र त्यावरती ते स्टॉपच झालं. ते आहे ती परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. पुराव्यामध्ये हे पूर्ण खड्डे गेलेले आपल्याला पाहायला मिळतात, मात्र ती परिस्थिती जी काय होती ती पूर्ण परिस्थिती त्यांनी नष्ट केली. त्यातले काही जे सापडलेले पुरावे होते ते पुरावे आज एका गावामध्ये आम्हीच पुढाकार घेऊन ते व्यवस्थित ठेवलेले आहेत.
व्यवस्थित ठेवलेले ते पुरावे जे ज्या ठिकाणी ठेवले तिथले पुजारी आहेत. दादा, ते तुमच्या घराच्या अगदी समोर ते तुम्ही पुरावे जे इथल्या समाधीच्या ठिकाणावर उत्खनन करून जे काढलेले पुरावे आहेत ते तुमच्या इथं जतन करून तुम्ही ठेवलेत, काय सांगाल, त्याची काय अवस्था आहे?
त्याची आता अवस्था काय आहे, लोक कोण आता ते आडबाजूला असल्यामुळे जे दर्शनाला येतात लोक त्यांना ते सापडत नाही. मग ते विचारतात बाबा इथं आणून ठेवलं ते कुठं आहे, कसं आहे, मग त्यांना ते दाखवून सांगावं लागतं बाबा हे इथं आणून ठेवलेलं आहे. मग ते प्रत्येक वेळी विचारतात की बाबा कोण याच्यात लक्ष घालतंय का, जीर्णोद्धार कधी होणार आहे काय. आम्ही काय बोलू शकत नाही, कोणाला सांगू शकत नाही, कोणीकडे लक्ष देत नाही, सरकार पण याच्यावर काही लक्ष घालत नाही. मध्ये पाठीमाग प्रांत ऑफिसचे पण काय लोक येऊन गेले, त्यांनी सुद्धा येऊन फक्त जागा बघितली, ते पण पुन्हा कोण आलेले नाहीयेत.
एकूणच बांधकाम विभागाचे असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील हे येऊन गेले या ठिकाणी, मात्र त्यांच्याकडून कुठलंही कारवाई म्हणजे याच्या अनुषंगाने जे पुढे या समाधीच्या अनुषंगाने ज्या गोष्टी पुढे होणं अपेक्षित होतं तसं कुठल्याही बाबी या ठिकाणी झाल्याच्या दिसत नाहीये आणि एकूणच ही दुर्लक्षित ठिकाण झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्णपणे कचऱ्याचं साम्राज्य आहे, खड्डा खोदलेला होता, ते ठिकाण तशाच अवस्थेत सोडून जे राजे प्रतिष्ठान दुर्ग संवर्धन म्हणून एक प्रतिष्ठान होतं ज्यांनी हे या ठिकाणी खरं तर जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलं होतं, पण ते अर्धवट सोडून गेलेले आहेत. या ठिकाणी आहे त्या अवस्थेत हे सगळं सोडून गेलेले आहेत. तिथले सर्व जे महत्वाचे अवशेष होते ते गावातील एका ठिकाणी नेऊन ठेवण्यात आलेले आहेत. मात्र लोक अजून सुद्धा या ठिकाणी जे भाविक येतात किंवा भक्त जे काही शिवप्रेमी येतात त्यांना ही समाधी अजून सुद्धा पाहता येत नाहीये. त्यामुळं या गोष्टीकडे खरं तर लक्ष देण्याची राज्य शासनाकडे मागणी ह्या ग्रामस्थांकडून होतीये.
अगदी खरं आहे तुषार, आणि म्हणूनच ही ग्रामस्थांची मागणी आहे. मात्र एवढा मोठा इतिहास Maharashtra ला आहे आणि खरं तर आपण या इतिहासाचे पोवाडे गातो, मात्र ज्यांनी खरं तर हा इतिहास घडवलाय अशांची स्मृती जपणं हे आपलं कर्तव्य असताना सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. निश्चितच ग्रामस्थांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्या उद्विग्न करणाऱ्या प्रतिक्रिया आहेत. अशा प्रकारे जर इथल्या समाधीस्थळाची दुरवस्था होत असेल तर हा इतिहास आपण नेमका सांगायचा कशासाठी आणि कोणाला, असा सुद्धा खरं तर प्रश्न निर्माण होतोय. पुढच्या पिढीपर्यंत जेव्हा आपल्याला हा इतिहास पोहोचवायचा आहे तेव्हा अशी स्मृतीस्थळं जपणं हे आपलं काम आहे आणि हे पहिलं कर्तव्य आहे. त्यामुळे शासनानं सुद्धा खरं तर हे लक्षात घेतलं पाहिजे. हा तुषार, काय नेमकी आता ग्रामस्थांची भूमिका असणार आहे? अर्थातच आपल्याबरोबर ते आहेत, आपण त्यांच्याबरोबर आहोत, मात्र काय त्यांची सरकारकडून अपेक्षा काय आहे आता?
हे जे ग्रामस्थ आहेत हे अनेक वेळा या लोकांनी पाठपुरावा केलेला आहे की या ठिकाणी ही जी काही समाधी स्थळं आहेत किंवा हे जे हा जो संगम माहुली हे गाव आहे या ठिकाणी अनेक समाधी स्थळं आहेत, त्याचबरोबर मंदिर आहेत. खरं तर याकडं प्रशासनानं लक्ष देण्याची गरज होती, मात्र अनेक महापूर या समाधीच्या ठिकाणांनी झेललेले आहेत. या ठिकाणचे अनेक अवशेष अक्षरशः पुरात वाहून गेलेत, पण त्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. मात्र ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासनाकडे याबाबतची मागणी केलेली आहे की याकडे लक्ष द्या, मात्र प्रशासनातले किंवा इथले पालकमंत्री असो किंवा इथले अधिकारी असो कोणी याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये. त्यामुळं कुठेतरी या सर्व जे जुना ऐतिहासिक वारसा आहे तो भविष्यात राहणार की नाही असा प्रश्न आपल्या समोर उपस्थित राहतोय. मोठ्या प्रमाणात इथं जागतिक एकूण वारसा आहे, हा ऐतिहासिक वारसा आहे, हा वारसा कुठेतरी नष्ट होत चाललेला आहे आणि त्याकडे लक्ष द्यावं अशी प्रामाणिक इच्छा या ग्रामस्थांची इथं आपल्याला आता पाहायला मिळतेय.
अगदी खरं तर आतापर्यंत अनेक चांगले राजकारणी खरं तर या जिल्ह्यातून आले. इथून या ठिकाणचे जे पालकमंत्री आहेत यांच्याशी काही संपर्क करण्याचा प्रयत्न केला आहे का, किंवा त्यांच्याशी काय नेमकी ही सगळी जी दुरवस्था आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवली आहे का ग्रामस्थांनी, या संदर्भात काही त्यांच्याकडून विचारणा करता येईल का?
नक्कीच याबाबत पालकमंत्र्यांशी या ग्रामस्थांनी या ठिकाणाहून डीपीडीसी मधून काहीतरी निधी या समाधी स्थळासाठी किंवा या भागासाठी मिळावा अशी मागणी केली गेली होती. दादा, काय सांगाल, खरं तर या मागणी तुमच्याकडून या समाधीची बाबत झाली असेल किंवा हे काय त्यांच्याकडनं उत्तरं मिळाली किंवा खरंच निधी उपलब्ध झालाय का त्याबाबतचा?
अजून तर निधी उपलब्ध झाला नाही. एक 6-7 वर्षांनी क्षेत्र आपले पालकमंत्री विजय बापू शिवतारे यांनी त्या काळी पालकमंत्री असताना त्यांनी 84 लाखाचा निधी मंजूर करून दिला होता महाराणी ताराबाईच्या समाधीसाठी. त्याचं आर्किटेक्ट डिझाईन सगळं तयार झालं होतं, पण ते कलेक्टर ऑफिसला येऊन पडलं, तिथून परत कोणी लक्ष दिलं नाही. त्याच्यानंतर आता आपले Eknath Shinde मुख्यमंत्री असताना Eknath Shinde साहेबांनी पण आपल्याला आता महाराणी ताराबाईसाठी निधीसाठी पाठपुरावा करू आणि अजितदादांनी पण शब्द दिला होता की महाराणी ताराबाईंचा शब्द समाधीचा आपण जीर्णोद्धारला पुढाकार घेऊन गेले. आता 4 महिन्यापूर्वी हे चालू होतं, पण त्याच्या पुढे अजून.
अगदी तुषार ग्रामस्थांना असंच आपल्या बरोबर ठेवा, कारण त्यांनी आत्ता जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. राजकारणी खरं तर नेहमीच अशा प्रकारे आश्वासित करत असतात, निधी देऊ असं म्हणत असतात, मात्र हा निधी दिला जात नाही आणि त्यापुढे लक्षही दिलं जात नाही. आपण आपल्याबरोबर सध्या Amol Mitkari जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती जाणून घेऊया आणि त्यांना सुद्धा तपशीलवार ही माहिती देऊया. अमोलजी, आपण ऐकलं असेल Zee 24 तासची आता ही पुढची मोहीम आहे. ताराराणींची समाधी उपेक्षित आहे, सरकारचं त्याकडे दुर्लक्ष होतंय, अक्षरशः अवशेष झालेत आणि आता आपण जर दृश्य बघत असाल Zee 24 तासवर ते कशा प्रकारे हे समाधीस्थळ उपेक्षित राहिलेलं आहे, कसं दुर्लक्षित झालेलं आहे, हे सगळं दिसून येते. काय आता आपली सर्वात पहिली प्रतिक्रिया या संदर्भातली?
तर बघा, तुम्ही स्वतः बोलताना याच्यामध्ये असं म्हटलं की राजकारणी शब्द देत असतात आणि नंतर ते विसरून जातात. मुळामध्ये मी तुमचा हा जे काही तुम्ही बोललात ते थोडं दुरुस्त करतो. ठीक आहे, कधी कधी काही गोष्टीच्या अडचणी असतात, तांत्रिक अडचणी असतात, डॉक्युमेंटच्या अडचणी असतात. आता मागच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर असाच एक मुद्दा म्हणजे उपस्थित केला होता, छत्रपती शहाजीराजांची होदेगिरी येथील समाधी.
तुमच्या चॅनलनी पण तो लावून धरला होता, विश्वास पाटलांनी तो मुद्दा उचलला. त्यानंतर अजितदादांनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्ही बेळगाव कर्नाटक सरकारसोबत बोलून Maharashtra सरकार आणि त्या दोघांमध्ये मध्यम दुवा साधायचा आणि त्यानंतर उदयगिरी समाधीच्या संदर्भात आपण जीर्णोद्धाराचं काम सुरू करणार. पण तिथली तांत्रिक अडचण आहे कर्नाटक सरकारची, नंबर 1 लक्षात घ्या. त्यासाठी Maharashtra सरकारचं बोलणं सुरू आहे, उदय सामंतांचं बोलणं सुरू आहे. दुसरं, ज्या ठिकाणी छावा चित्रपट बघितल्यानंतर लोक अत्यंत गर्दी करायला लागले ते ठिकाण म्हणजे सरदेसायांचा वाडा संगमेश्वरचा. आता तुम्हाला आठवत असेल परवा संभाजी महाराजांच्या बलिदान दिनाला त्या ठिकाणी शासकीय अभिवादनाचा कार्यक्रम होता. कालपर्यंत सरदेसाई वाडा द्यायला तयार नव्हते, त्या जागेची ताबा द्यायला तयार नव्हते, ते सुद्धा सरकारने त्या जागेचा ताबा घेऊन तिथे स्मारक उभारणी करता आता निधी प्रस्तावित केलेला आहे. तिसरी गोष्ट, वडू तुळापूरचा असाच विषय होता. संभाजी महाराजांची समाधी सुद्धा उपेक्षित होती, पण आज तुम्ही स्वतः वाटल्यास हे तेव्हा तुमच्या कोण्या करस्पॉन्डंटला Zee 24 तासच्या पाठवा की पालकमंत्री अजितदादा पवार यांनी 350 कोटी रुपये वडू तुळापूरच्या संगोपना म्हणजे त्याच्याकरता दिले, डेव्हलपमेंट करता, ते काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. चौथा महत्वाचा मुद्दा येतो की हे वर्ष छत्रपती Tararani साहेबांचं त्रिशताब्दी वर्ष आहे, म्हणजे 350 वर्ष त्यांच्या जन्माला पूर्ण होतील. आता त्यांची समाधी आहे माऊली संगमला, त्यांच्या एक समाधीचा विषय पुरंदर मला वाटते विधानसभा मतदारसंघ येतो. आणि दुसरा विषय आहे राजगडच्या पायथ्याशी सईबाई साहेबांचं म्हणजे संभाजीराजांच्या आईचं स्मारक. म्हणजे हे दोन्ही स्मारक उपेक्षित आहेत. माझ्या समोरची गोष्ट आहे, मागच्या मंगळवारी तिथले जे राजगडचे आमच्या राष्ट्रवादी Congress पक्षाचे आमदार आहेत त्या ठिकाणी शंकर मांडेकर साहेबांनी हा विषय तिथं उपस्थित केला होता आणि त्या निधीची तरतूद सुद्धा आता आपण करते, म्हणजे प्रोसेसमध्ये. आम्ही शब्द देऊन फिरणारी माणसं नाहीये. Mahayuti च्या सरकारमध्ये जे जे आपले इतकंच काय आग्र्याचं सुद्धा जिथे शिवाजी महाराज जिथून नजर कैदेतून निघाले औरंगजेबाच्या, तिथे सुद्धा स्मारक बांधण्याचा या सरकारचा संकल्प आहे. त्यामुळे दादा अजित दादा देऊन फिरवणारा शब्द अशा नेत्यांपैकी नाहीये. त्यामुळे तुम्ही मुळात ज्यावेळेस बोलला की राजकारणी फक्त शब्द देतात आणि फिरवतात, असं Mahayuti मधला कोणीही करणार नाही.
अगदी अमोलजी, फक्त एका मुद्द्याची मी तुम्हाला आठवण करून देते. मी जे हे शब्द बोलले ते तिथल्या ग्रामस्थांचे शब्द मी केवळ आपल्यापर्यंत पोहोचवले, कारण त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याकडे आहेत आणि उद्विग्न आणि अत्यंत नाराजीच्या सगळ्या प्रतिक्रिया आहेत. तुम्हाला मी महत्त्वाचा मुद्दा यातला सांगते. 2005 मध्ये शिवाजी राजे म्हणजे जे उदयनराजे छत्रपती यांचे काका आहेत, त्यांनी 2005 मध्ये हा मुद्दा खरं तर लावून धरला होता. जवळपास आता याला 20 वर्ष झाली, मात्र अजूनही हा मुद्दा तसाच प्रलंबित आहे. काय उदयनराजेंचे काका जर हा प्रश्न उपस्थित करत असतील तर सरकारनं इतके वर्षामध्ये लक्ष दिलेलं नाही, मग मी जे बोलते ते खोटं आहे का किंवा मी जे बोलते ते चूक आहे का?
नाही, पण राजकारणी शब्द देऊन फिरवतात म्हणजे मला कळलं नाही तुमचं.
कारण या ठिकाणी जी, आपण मूळ मुद्द्याकडे जाऊया, आपण मूळ मुद्द्याकडे जाऊया.
अजितदादा नावाचे राजकारण जे आहे मी बोलूच आहे, मला विचारू द्यात ना, मला विचारू.
समाधीस्थळ उपेक्षित आहे आणि याबाबत अजून कोणीच काही करत नाहीये. 2005 पासून हा मुद्दा प्रलंबित आहे.
राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देवगिरीवर ज्यावेळेस हा मुद्दा निघाला तो पुरंदर मधलं, कारण हे त्रिशताब्दी वर्ष दोघांचं आहे, छत्रपती ताराराणींचं पण आहे, अहिल्याबाई होळकरांचं पण आहे, त्यामुळे ही समाधी उपेक्षित राहणार नाही याची काळजी घेतायत आणि त्याचं काम सुरू आहे.
हम्म
नंबर 1 म्हणजे ते लक्षात आलेलं आहे सरकारच्या.
हम्म
आणि सईबाईचं उदाहरण मी दिलं, सईबाईंच्या समाधीचं, त्या दोनही समाध्या आणि संगमेश्वरावरचं संभाजीराजांच्या अखेरच्या कैद्याचा तो प्रसंग, हे सगळं करणार ना आता सरकार हळूहळू हळू 4-5 वर्षांनी करणार पूर्ण. त्याच्यात तुम्ही निश्चिंत राहा. आम्ही शिवप्रेमी म्हणून अजून जिवंत आहोत ना सरकारमध्ये, आम्ही सरकारकडे पाठपुरावा करू ना.
हम्म
जे विकृत साहित्य त्यावर बंदी घालण्याचा जसा माझा पाठपुरावा आहे, संभाजी महाराजांचं तैलचित्र नाही आहे विधानमंडळामध्ये किंवा मंत्रालयामध्ये, त्याकरता मी स्वतः पाठपुरावा करतोय.
जी, होय होय, दाखवला मी. होय.
आम्ही याचा अर्थ काय, ठीक आहे, काही गोष्टी लोकांचे रोष आम्ही समजू शकतो, त्या भावना आहेत, त्यांनी सरकारपर्यंत नक्कीच मांडल्या पाहिजे. पण सरकार म्हणून सुद्धा सईबाई साहेब असतील, छत्रपती Tararani असतील, ज्यांनी औरंगजेबाशी 27 वर्ष झुंज दिली, अशा महानायिकेचं स्मारक उपेक्षित राहणार नाही.
हम्म
हा शब्द मी तुमच्या Zee 24 तासच्या माध्यमातून सगळ्या Maharashtra ला अजितदादांच्या वतीनं देतो.
ठीक, धन्यवाद आपण बोललात Zee 24 तास बरोबर आणि तुम्ही शब्द दिलेला आहे त्यामुळे निश्चितच तुम्ही शब्द पाळाल अशी आम्ही अपेक्षा करतो, कारण या क्षणाला जे सगळी राज्यातली जनता आहे ती ऐकतेच आहे आणि Zee 24 तासने ही मोहीम सुरू केलेली आहे, त्यामुळे निश्चितच याचा पाठपुरावा आम्ही करत राहणार आहोत. धन्यवाद आपण Zee 24 तास बरोबर बोललात त्याबद्दल. Amol Mitkari आपल्या बरोबर होते, राष्ट्रवादीचे आमदार, आणि त्यांनी आता शब्द दिलेला आहे, Ajit Pawar आंच्या वतीनं मी शब्द देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर Satara यातला ऐतिहासिक वारसा जपण्याच्या दाव्यांमध्ये खरं तर एक कटू सत्य समोर येते. Satara यातल्या संगम माहुली इथल्या मराठा साम्राज्याच्या पराक्रमी महाराणी ताराबाई यांची समाधी आजही उपेक्षित आहे आणि समाधी उपेक्षित का आहे या प्रश्नाचा आम्ही खरं तर मागोवा घेत असताना अनेक राजकारण्यांबरोबर बोललो. यामध्ये Amol Mitkari आत्ता आपल्या बरोबर होते आणि त्यांनी शब्द दिलेला आहे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याद्वारे त्यांच्या ऐवजी की हा शब्द मी पूर्ण करेल असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि निश्चितच ही समाधी उपेक्षित राहणार नाही असं त्यांनी आश्वासित केलंय. अर्थातच Zee 24 तास याचा पाठपुरावा करत राहणार. दरम्यान Zee 24 तासनं ताराराणींची ही समाधी उपेक्षित असल्याची बातमी लावून धरली आहे, ती दाखवली आणि त्यानंतर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ताराराणींच्या समाधीबाबत लवकरच सरकार पावलं उचलणार असल्याचं म्हटलेलं आहे.
महाराणी Tararani यांची समाधी जी आहे ती दुर्लक्षित आहे. Satara येथे संगबाहुली इथे त्यांची ती समाधी आहे, तिथे दुर्लक्ष आहे. म्हणजे अनेक आता पावलं उचलण्यात येते वेगवेगळ्या समाधी स्थळावर, तर त्या बाबतीत
त्या बाबतीतही सरकारकडे विचार झाला पाहिजे आणि तो नक्की करू.
तर गेल्यावेळी आम्ही छत्रपती संभाजी महाराज यांच्या संगमेश्वर इथल्या स्मारकाचा मुद्दा उचललेला होता. काही वाहिन्यांनी आमच्या या मोहिमेमध्ये सहभाग घेतला आणि ही बातमी पाठोपाठ लावून धरली आणि त्या वाहिन्यांनी आजही हा महत्त्वाचा मुद्दा उचलून आमच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही करतोय.